हॅलो, माझं नाव आदित्य गावडे आहे. मी BBA computer केलं आहे आणि आत्ता मी एक लॉ स्टुडंट आहे. ह्यावेळेस मला फर्स्ट टाईम लोकसभामध्ये वोट करण्याची ऑपॉर्च्युनिटी भेटली आहे आणि मी एक्सायटेड आहे ह्याच्याबद्दल. मला उमेदवारकडून 2 ते 3 रिक्वेस्ट आहे. रिक्वेस्ट नंबर 1 तर स्टेट आणि नॅशनल लेवलवर तर आपल्या देशात रस्ते, हायवेज, एक्सप्रेसवेचं खूप मोठं काम चालू आहे आणि एकदम मस्त आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण आपल्या शहरातल्या आतमधले जे रस्ते आहेत तिकडे आपण खूप मागे पडलो आहे. जेव्हा पण मी बाहेरच्या देशाचे लंडन, सिंगापूर किंवा चायनाचे शहरातले रस्ते बघतो तेव्हा त्यांचे रस्ते एकदम मस्त असतात, एकदम नॉर्मल युनिफॉर्म असतात, प्रॉपर लेन मार्किंग असती. आपल्या रस्त्यांमध्ये खड्डे असतात, कुठे डांबर असतं, कुठे सिमेंट असतं, प्रॉपर नाही वाटत असे रस्ते एकदम. आणि कुठे कुठे फुटपाथ असतं, कुठे कुठे फुटपाथ नसतं आणि थोडे स्मार्ट एरियाजमध्ये फुटपाथ चांगले बनवलेले असतात आणि कुठे तर दुसऱ्या स्टाईलचे फुटपाथ असतात. तर एक प्रॉपर युनिफॉर्म प्लॅनिंग वाटत नाही, सगळीकडे वेगळे वेगळे प्लॅनिंग असते रस्त्याच्या डिपार्टमेंटमध्ये. तर एक मला एक त्याच्यात एक उमेदवारकडून एक चेंज भेटला तर चांगलं वाटेल. दुसरं तर परभणीमध्ये एक MIDC आहे, पण त्याच्यात जास्त बिझनेस आला नाही आहे. तर माझं असं ओपिनियन आहे की उमेदवारांनी MIDCत बिझनेस इतकं जास्त अट्रॅक्ट करावं की आपण ना रादर दॅन एक इम्पोर्टिंग जिल्हा, आपण आसपासचे जिल्हा आणि साईडला हैदराबाद आहे तिकडे एक्सपोर्ट करण्यासारखं जिल्हा बनवू, असं MIDC परभणीचं व्हायला हवं. आणि फायनली जर एक बोललं तर परभणी मराठवाड्यात जे येतो हे एकदम गरम भाग आहे, इथे उन्हाची काही कमी नाही आहे. तर खूप चांगलं असेल जर आपण परभणी जिल्ह्यात सोलारचा प्रमोशन केलं आणि सोलार एनर्जीचा वापर करण्याचं ट्राय केलं तर त्याच्यानी मग माझं असं ओपिनियन आहे की शेतकऱ्यांना सकाळच्या टाईमला पण वीज भेटणार आणि MIDCला जे प्रमोशन करायचं आहे त्या टाईमला स्वस्तात वीज पण भेटेल. तर सोलारमध्ये काहीतरी प्रमोशन झालं तर ते पण खूप चांगलं वाटेल. Thank you.